नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत ढेमसेपासून पराठा किंवा ढेमसेपासून थालीपीठे म्हणू शकता. तर हे ढेमसे जे आहे चवीला फार छान लागते. तर ह्याची बरेचदा आपण भाजी बनवतो, भरून बनवतो, अजून बारीक चिरून बनवतो, पण आज आपण ह्याची असून पराठा बनवणार आहोत. तर हे ढेमसे घेतलेले आहेत मी या ठिकाणी, तुम्हाला हवे तेवढे घ्या, एक दोन, तर मी या ठिकाणी चार घेतलेले आहेत. तर मी किसून घेणार आहे, पण किसून घेण्यापूर्वी काय करायचं आपल्याला, ह्याला मधून कापून घ्यायचं. कापून घेऊन पाहायचं आतमध्ये काय खराबी वगैरे आहेत का, आणि ह्या बिया वगैरे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण कधी कधी आतून खराबी असू शकतं, किडकं निघू शकतं. त्यासाठी दोन तुकडे करून आतमध्ये पाहायचं आणि मग किसून घ्यायचं. तर हे बघा, आपल्याला हे पण काढून घ्यायचं आहे, सांगायचं राहिलं माझ्याकडून, हे पण असं काढून घ्यायचं आहे. तुकडे केलेत, आता मी याला किसण्याच्या सहाय्याने किसून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या किसण्याने तुम्ही बारीक मोठं करू शकता, आता यानेच किसून घेणार आहेत. तर छान लागतं आणि ढेमसे ना चवीला फार छान लागतं आणि मुलं असं खात नाही, त्याच्यामुळे मग त्यांना अशा पद्धतीने करून द्यायचं, म्हणजे ते बरोबर खातात. हे बघा, हा ढेमसे जो आहे आपण पूर्ण खिसून घेतलेला आहे. आता याच्यापासून आपण परोठा बनवणार आहोत. तर आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी रवा घेतला आहे, हे बघा, या वाटीने घेतलेला आहे, दोन वाटी घेतलेले आहेत, बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्या तुम्ही. तर या वाटीने मी दोन वाटी घेतलेला आहे. हे जिरे घेतलेले आहे, ते कुस्करून घालायचे आहेत. ओवा घेतलेला आहे, आपण कुस्करून घालायचा आहे. जिरे ओव्याशिवाय टेस्टच नाही, त्याच्यामुळे हे कंपल्सरी घालावं लागेल तुम्हाला. हळद घालत आहे बघा छोटा चमचा, थोडासा चाट मसाला घालणार आहोत, जिरे पावडर, लाल मार मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला आणि तुम्ही याच्यामध्ये हिरवं वाटण पण वाटून घालू शकता हिरवी मिरचीचं. धना पावडर एक पूर्ण सॅशे घालत आहे, मॅगी मसाला, आणि आपली चव अजून वाढेल पराठ्याची. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे आणि आता आपण हे खिसलेले ढेमसे घालणार आहोत. मीठ आपण अजून घातलेले नाहीये, कारण मीठ नंतरून घालणार आहोत, ते आपल्याला जेव्हा अंदाज येईल की त्याच्यात किती वस्तू तयार होते तेव्हा. अगोदर घातलं तर मग कमी पडेल, नाही तर मग खारट तरी होईल. त्यासाठी हे दिसायला जेवढं सुंदर दिसत आहे ना, तेवढं चवीला पण छान लागतं. आणि आता मी हे पाणी, थंड पाणी घेतले बरं का मी, नॉर्मल पाणी, आणि हे असं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, एवढं पातळ करून घेतलेलं आहे मी. तुम्हाला जर खूप घाई असेल तर याच्यामध्ये गरम पाणी ॲड करत जा, पण अगोदर गार पाण्यामध्ये त्याच्या गाठी वगैरे असतात ते सो काढून घेत जा आणि मग गरम पाणी घालत जा. आणि टायमिंग असेल तर थंड पाण्यामध्येच ठेवत जा, दहा मिनटं फक्त झाकण घालून ठेवायचं, म्हणजे तो रवा मुरतो आणि फुगून वरती येतो. तर त्याच्यामध्ये मीठ घालून घेता, आपला मिठाचा अंदाज बराबर येईल. आता हे मीठ घालून घेणार आहे, मीठ तुम्ही चवीनुसार घाला. मीठ घातल्यानंतर पुन्हा चांगलं हलवून घेणार आहोत त्याला. हे बघा, आता आपले हे तयार झालेले आहे. आता आपण तव्यावरती टाकून घेऊयात. मी या ठिकाणी तवा गरम करायला ठेवला होता आणि त्याला तेलही लावून घेतलेले. आता आपण त्याच्यावरती हे टाकून घेऊयात.
रवा असल्यामुळे खूप चवदार बनतं आणि कुरकुरीतही बनतं. जसं तुम्ही भाजाल खरपूस तसं अजून कुरकुरीत पण होत जातं. आणि रवा असल्यामुळे चिटकून राहायची भीती लागत नाही, ते पूर्ण लगेच निघून येतं ह्याला, तव्याला काही चिटकून नाही राहत. त्याच्यामुळं हा पराठा तुम्ही नक्की ट्राय करा, चवीला पण छान लागतो आणि मुलांना टिफिनलाही देता येतो. आणि मुलं असे भाजी खात नाही, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्यासाठी ही ट्रिक जी आहे ती खूप उपयोगात पडते आपल्याला. म्हणजे त्या निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये हा पदार्थ जातो. झाकण घालून एक मिनिटाची वाफ काढणार आहोत. गॅस मोठा ठेवणार आहोत, त्याने काय होणार, तडे जाणार नाहीत, म्हणजे चिरा पडणार नाही त्याला. त्यासाठी हे लगेच बनतं, एक मिनिटानंतर लगेच झाकण काढायचं आणि असं उलातनं घालून बघायचं. हे बघा झालेलं आहे आणि पलटी करून टाकायचा. गॅस मोठाच ठेवायचा आहे, मोठ्याच गॅसवर हे दोन्ही साईडने शेकून घ्यायचं. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आणि तुम्हाला जेवढं खरपूस भाजताल तेवढं तुम्ही खरपूस भाजून घेऊ शकता, कडक असं नरम तुम्हाला हवं आहे त्या ह्याच्यामध्ये तुम्ही भाजून घेऊ शकता. आणि छान दोन टायमाचा आपला टिफिन तयार होतो. सकाळचा मॉर्निंगचा पण नाश्ता तयार होतो आणि दुपारचा टिफिन. आणि हे असा पदार्थ की तुम्ही कधीही खाऊ शकता. आयत्या वेळेस कधी तुम्हाला बाहेर जायचंय पिकनिकला वगैरे, तेव्हा तेव्हाही तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. आता आपण ह्याला पलटी करून घेऊयात. हे बघा किती छान दिसते बघा, दोन्ही साईडने खरपूस भाजायचा. हे बघा आपला ढेमसेचा पराठा तयार आहे. दोन्ही साईडने फक्त खरपूस भाजायचा, छान लागतो चवीला आणि दिसायला पण बघा किती सुंदर दिसत आहे, छान लागतो. आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा. दोन्ही साईडने आपण आलटी बघा झाला तयार, दोन्ही साईडने तयार आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. झालाय आपला हाच तयार. हे बघा आपला ढेमसेचा परोठा तयार आहे आणि बघा किती लवचिक आहे हा, तुम्ही कधीही खाऊ शकता आणि किती स्मूथ आहे हा. हे बघा आणि चवीला पण फार सुंदर आहे. हे बघा आपला ढेमसेचा पराठा तयार आहे किंवा तुम्ही थालीपीठही बोलू शकता. हा जेवढा दिसायला सुंदर आहे तेवढा चवीला पण छान आहे. तुम्ही हे रेसिपी नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका बरं का. सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. धन्यवाद. Thank you. आणि ते बेल आयकॉनचं बटन जे आहे बाजूला तेही दाबा, म्हणजे माझ्या जेव्हा नवीन नवीन रेसिपी येतील तर तुम्हाला माहिती पडतील. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.